संस्थानद्वारा हा लाईव्ह आज ठीक दुपारचा आपण 3 वाजून 38 मिनिटाचा म्हणजे लाईव्ह चालू केलेला आहे आणि आपण दर गुरुवारलाच हा लाईव्ह घेत असतो. बघा, पावसाचा खूप जोर पकडलेला आहे आणि खूप जास्त प्रमाणात पाऊस सुरू आहे, तरीही आमच्या माऊल्यांची स्वच्छता मात्र तेवढी नित्य नियमाने सुरू आहे. सर्व माऊल्या स्वच्छता, आपल्या ठिकाणी काही महाप्रसादाची व्यवस्था आणि महाप्रसाद करणे आपल्या महिलांचं सुरू आहे. त्यामध्ये काही माऊल्या चहापाणी करत आहे आणि गाभाऱ्यामध्ये सुंदर अशी भजनाची सेवा सुरू आहे. आज गुरुवार, दर गुरुवारलाच हा आपला लाईव्ह आपण घेत असतो. बघा, आता थोड्याच वेळात बेसनाची जी सेवा असते बेसन करण्याची, तीही आमच्या भक्तगणांकडून माऊलींची सेवाच असते, पुरुष सेवा असते ती. आणि त्यामध्ये बघा, पुरुषांची सेवा देण्याकरिता आमचे पुरुष सेवेकार हे आपल्या वेळेवर, जे आपली बेसनाची वेळ आहे ते वेळेवर आपल्या जो ड्युटीवर असतात किंवा काही जॉबला असतात, ते आपल्या वेळातला वेळ काढून आणि आपली जी अर्धी ड्युटी आहे त्या गुरुवारला करूनच ते दर गुरुवारची सेवा आपल्या श्रीच्या चरणी अर्पण करत असतात. बघा, अशाच प्रकारे आपल्या सेवेकरी माऊल्यांची सेवा ही खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या ठिकाणी सुरू आहे. आणि अनुभव जर म्हणसाल तर आपल्या माऊल्यांना अनुभव सांगावे तर कोणते, किती, कोणी असा एक प्रश्न आहे. त्यामध्ये बघा, आपल्या माऊल्यांची सेवा ही निस्वार्थ, प्रामाणिक आणि तुम्ही म्हणसाल की त्याला शब्द नाही, अशा प्रकारे आपल्या माऊलींची सेवा आपल्या ठिकाणी चालू असते. आणि आपल्या माऊलींची सेवा जर म्हटलं तर आता तर बघा, आपल्या संस्थांमध्ये ग्रुप जर बघितले आपण तर आता 600 माऊल्या म्हटल्यानंतर वेटिंगवर आहे आणि आपल्या 2000 माऊल्या आपल्या संस्थांना जॉईन सेवा करत आहे. 2 3-3 तास प्रत्येक ग्रुपला ही सेवा येत आहे आणि ही सेवा निस्वार्थ अशा माऊली करत आहे. इतक्या पावसातही इतकी स्वच्छता म्हटल्यानंतर तर ही माऊल्यांची निस्वार्थ सेवा आहे. इतकी स्वच्छता हा आणि इतक्या याच्यामध्ये एवढा महाप्रसाद सुरू असतानाही आपल्या संस्थांमध्ये माशी मात्र कुठंच नाही आणि स्वच्छता आपली ही नेहमीप्रमाणे सुरू असते. महाप्रसाद आता आपल्या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये पोळीची सेवा माऊल्यांची चालू आहे आणि बेसनाची सेवा आपली जवळपास आताच आपली सुरू होणार आहे. बघत आहे का? त्याच्यामध्ये चालू झाला का?
होते होते, तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल. आणि बघा, आता तुम्हाला मी सांगायचं म्हटलं तर आपल्या माऊल्यांचे अनुभव अनुभव म्हटल्यानंतर आपण कोणती एखादी माऊली आपण बोलवूया आणि तिचा अनुभव आपण घेतो म्हटलं तर कमी नाही. भरपूर माऊल्यांच्या आपल्या सेवेपासूनचा आपण त्यांचा अनुभव घेत असतो. काही अनुभव तर बघा आपण काही ग्रुपवर टाकत असतो आणि काही अनुभव जर माऊल्यांना विचारसाल तर ते माऊली आपल्याला अनुभव सांगताना सांगेल, पहिले तर आपल्या डोळ्यात अश्रू आणि अंगावर काटे येईल असा ते अनुभव आपल्याला सांगत असतात. अनुभव माऊल्यांच्या मुलींच्या लग्न जुटण्यापासून बघा तर काही माऊल्यांना बघा तुम्ही आता हे सांगण्यासारखे अनुभव नाही, भरपूर मोठे अनुभव आपल्या माऊल्यांना आलेले आहे. आणि हे निव्वळ आणि निस्वार्थ सेवेमुळे आणि श्रीच्या गजानन महाराजांची सेवा ही शेगाव संस्थांनाही निस्वार्थ अशी माऊल्यांची सेवा चालते आणि त्या प्रकारेच निस्वार्थ सेवा ही ममता नगरीमध्ये सुद्धा चालू आहे. यामध्ये सेवा करत असताना माऊली पाऊस आहे, ऊन आहे, पाऊस आहे, उन्हाळा आहे की हिवाळा आहे, हा ऋतूमध्ये कोणताच ऋतू न बघता आपली निस्वार्थ सेवेला येत असतात आणि आपली सेवा करत असतात. यामध्ये भजन संध्या, भजन करून करून आपली सेवा, पोळीची सेवा माऊली करत असतात. बघा एवढं पावसातही जरी कुठं पाणी गळत असेल तरीही आपली माऊली स्वच्छता मात्र करत आहे. आणि बघा माऊली आपल्या इथं जो महाप्रसाद होतो तो अगदी स्वच्छता बघून ही आपली सेवा श्रीच्या चरणी अर्पण करत असतात. आणि सुंदर असं भजन आपल्या माऊल्यांचं चालू आहे आणि भजनाच्या स्वरामध्ये श्रीची सेवा निस्वार्थ आपल्या माऊली करत आहे. बघा आता इतके ग्रुप झालेले आहेत माऊल्यांचे सेवेकरता आणि माऊल्यांचे सेवेचे ग्रुप होण्याचे कारणच असं आहे की माऊल्यांना तेवढा अनुभवच फार आहे. आम्हाला तर आम्ही सांगू तेवढा कमी आहे. प्रत्येक माऊल्यांना आपला अनुभव आहे आणि त्या अनुभवातूनच त्या माऊल्यांची सेवा इथं वाढत आहे. आणि त्या सेवेमध्ये बघा बेसनाची आपली जवळपास सगळी तयारी आपल्या माऊल्यांनी आपल्या किचनमध्ये बघा सगळी तयारी झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी, दाखवायचं म्हणजे सगळंच आपलं बघा लसणाची पेस्ट काढून ठेवलेली आहे, गोडनिंबाचा पत्ता बघा, कांदा, टोमॅटो, मिरचीचा ठेचा, सांबार आणि पालक, सांबार हे सगळं चिरून व्यवस्थित झाकून या ठिकाणी स्वच्छ असं ह्या माऊल्यांनी करून ठेवलेलं आहे. आता यामध्ये बघा आता बेसनाची तडक्याची तयारी जवळपास बेसन करण्याची तयारी माऊल्यांनी करून ठेवली. आता भक्त आपले पुरुष मंडळी आले की आपली बेसनाची सेवाही करत असतात. आपला हा किचन आणि आपला हा पहिला कळस स्थापना होऊनच आपली ही सेवा श्रीच्या चरणी माऊली निस्वार्थपणे अर्पण करत असतात. आपली भजन म्हणून आपले माऊलींची सेवा या ठिकाणी सुरू आहे. माऊली इथला दिवा विजला, दिवा घ्या बरं लावून एकदा. हा दिवा एका माऊलीला दिवा लावायला लावा. आमच्या माऊल्या आहेत. आणि बघा मी तुम्हाला गाभाऱ्यातलं दर्शन, महाराजांचं दर्शन आणि दिसलं का?
नाही.
मी एक दोन दिवसा अगोदरच बघा, तुम्ही कालही टाकला होता मी.
हा, मी बघतो ना.
तो व्हिडिओ बघता आणि त्याच व्हिडिओला पाहा लागते म्हणजे.
हा.
हां.
लिंक बरोबर लिंक. माऊली, ते पारायणाचं काय आहे? मेसेज आहे.
पारायण आहे ना पुढच्या गुरुवारला, गुरुपुष्पामृतचं 9ला पारायण सुरू होते.
म्हणजे कंटिन्यू राहते का एकसारखं?
हां, नाही, मधात ब्रेक असते ना.
हा, तेच म्हटलं.
हां, दोन ब्रेक असते, कॉफीचा ब्रेक असते आणि एक ही लाईव्ह चालू. तुम्ही सबस्क्राईब केलं का चॅनलला? बघू द्या मला पहिले.
नसेल. नाही केलंच नाही.
नाही केलं, केलं. लाईक करायचे.
आम्हाला काही कळत नाही त्यातलं.
आता समज आता तुम्हाला लाईव्ह येऊनच जाते, आलं की करायचं.
हम्म.
हं? हे चालू आहे लाईव्ह. बघा आता कोण दिसते बघा त्याच्यामध्ये. आमच्या माहुल्यांची सेवा आहे, खेरडा ग्रुप क्रमांक 2 आहे आणि या माऊल्यांची सेवा झालेली आहे. पण आयांची इच्छा आहे की आज आपण पूर्ण कार्यक्रम इथला बघावा, हरिपाठ, आरती आणि महाप्रसादच घेऊन जावं. यासाठी त्या माहुल्या आपल्या सेवा देऊनही आपल्या कार्यक्रम आणि आरती घेऊनच जाणार आहे. बघा भरपूर पाऊस चालू आहे. ज्या ठिकाणी मोर असते तेही पूर्ण पावसाने असं भरून हिरवगार या ठिकाणी झालेला आहे. आणि आज सकाळी मोराचा आवाजही भरपूर येत होता. म्हणजे आवाज म्हणजेच एक प्रकारे पाण्याची एक आहुती आपल्याला असते. आणि बघा आज विघ्नहर्ता भजनी मंडळ आहे आणि दर महिन्याची सेवा यांची दुसऱ्या गुरुवारला असते आणि त्यांची सेवा या ठिकाणी सुरू आहे. लहान मुलांपासून आपली सेवा माहुल्यांची चालू आहे आणि आपल्या माहुल्यांचे दर्शन बघा. आता पावसामुळं हा काच पूर्ण झालेला आहे, तरी आपल्या महाराजांचे दर्शन आपल्याला घ्यायचे आहे आणि महाराजांचे दर्शन घेऊन आपल्या स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करून सबस्क्राईब करावे आणि आपला लाईव्ह घर बसून किंवा पावसातही आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी उभं राहून आपण हा लाईव्ह बघू शकतो आणि महाराजांना दर्शन घर बसल्या घेऊ शकतो. बघा भजनाची सेवा, पुन्हा पाऊस छान प्रकारे चालू आहे आणि पाऊस आपल्याला पाहिजेच असतो आणि तो पावसाची हजेरी दर गुरुवारला आपली हजेरी लागतच असते पावसाची. तरीही एवढ्या पावसामध्येही आपला हा जो महाप्रसाद आहे तो आपण त्याच क्वांटिटीने करत असतो, कारण पाऊस असो की ऊन असो की थंडी असो, आपल्या इथं प्रसाद घेण्याकरिता भक्तगण त्याच संख्येनं हजर असतात आणि त्याच संख्येनं प्रसाद घेण्याकरिता हजर असतात, कारण त्यांना माहिती आहे की आपल्या इथं कितीही पाऊस असला तरी व्यवस्था मात्र आपली होते, हे त्या भक्तांना माहिती असते आणि त्या प्रकारेच ते त्या घरातून निघण्याचा कितीही पाऊस असला तरी प्रयत्न करतो आणि इथून आपली माऊली जेवण करूनच जात असते. बघा, चहा भजनावाल्यांकरता चहा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आमची माऊली.